ही उत्तर देना रहें। क्रपा या मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलं की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत निर्गुण हत्या केली आहे त्यांना फास्ट चॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी जाईल त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण पी आर टी पाहिजे त्याच्याशिवाय ऍड मिळत नाहीत ऍडला रेट चांगला मिळत नाही तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सीआयडी एसआयटी आणि न्यायालयीन या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाला चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवला हो पाहिजे <laughs> तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत निर्गुण हत्या के केली आहे त्यांना फास्ट चॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाटली जाईल त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण पी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ऍड मिळत नाही ऍडला रेट चांगला मिळत नाही तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सीआयडी एसआयटी आणि न्यायालयीन त्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाने चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आप